निघालास का रे लगेच? अजून थोडे दिवस थांबणार आहे. तुझ्या येण्याने आत्ता कुठे आनंदाचे क्षण अनुभवले, लगेच निघालास आणि बघ डोळ्यात पाणी आले. आस लावून जातोस वर्षभर, असा का रे वागतोस? भक्तांच्या पडलेल्या चेहऱ्यावर जरा एक नजर वर करून बघतोस. बरं, आता निघालास आहेस तर हट्ट करणार नाही, पण एक सांगू, तू गेल्यावर आम्हाला वर्षभर करमणार नाही. वेडी वाकडी सेवा आमची गोड मानून घे, वाट पाहीन तुझी वर्षभर मी. बाप्पा पुढच्या वर्षी लवकर ये.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांब.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग आपला नाईट आऊट आहे. आम्ही आता लालबागला जाणार, लालबाग परेलला, सर्व म्हणजे तिकडचे गणपती बघायला. आणि आता जस्ट आपला साई म्युझिकलचा कॉल वाजवलेला. आता 4 जण आहो, तर आम्ही डायरेक्ट जाऊ इथून. एक बाईक आणि एक ॲक्टिवा आहे वाटतं. तर बघू कसा काय आज पूर्ण नाईट सर्व गणपतीचे दर्शन करणार मस्त एक मस्तपैकी. ब्लॉग बघा, फुल कंटिन्यू राहा, तुम्हाला भेटू पुढे.
तर गाईस, तर आता आम्ही निघालेलो आहे. बाईक भेटलेली आहे, रोहितची बाईक आहे आणि अजिंक्यची बाईक आहे, आपला कीबोर्डिस्ट. तर मी आणि मी पाठी बसतो सध्या. यश गाडी चालवते आता. आता मी चाललो जरा बँड्राला पेट्रोल भरायला. हे बघा, पेट्रोल वगैरे भरू जरा. तिथं भंडारा आहे, आपल्या मित्राचाच आहे सागर भाऊ. तिथं इथं गणपती होता, त्याचा भंडारा आहे. तिथं जेवू आणि मग तिकडं सीधा लालबाग. तर चला भेटूया पुढे जेवूनच.
मित्रांनो, आता आम्ही परळच्या राजाच्या इथं दर्शनाला चाललोय. परळच्या राजाचं दर्शन करू. लय म्हणजे
भाई, आपल्याला आपल्या भावाचा कॉन्टॅक्ट आहे, डायरेक्ट VIP दर्शन.
हा लय म्हणजे लय गर्दी, लय म्हणजे लय गर्दी आहे.
फोन चालू आहे, फोन लगा रे. VIP दर्शन, फोन लगा रे डायरेक्ट.
तर बघू VIP दर्शन आहे की काय दर्शन आहे, आता बघू कसं काय परळच्या राजाचं. पटापट दर्शन करू आणि बाकीचे गणपती आपण बघू.
ही नाही ती आपली नाही.
लाईन बघूनच एवढी
काय काय नाही, आपला VIP brand आहे, brand is brand, VIP.
Sai Musical लय म्हणजे लय गर्दी आहे. आणि आता किती वाजले? आता दाखव किती वाजले? 3 वाजले, परफेक्ट. चला मग दर्शन करून घेऊ, तुम्हाला दाखवतो. फायनली दर्शन.
बाप्पा, आयुष्यात काही नसलं तरी चालेल, पण तुमची साथ मात्र नेहमी असावी.
आले निघाले आमचे हे राजे, लाडके राजे, तूच आमची आन, तूच आमची शान, परळच्या राजाचा आम्हाला अभिमान.
तर मित्रांनो, आपला फायनली दर्शन झालेलं आहे परळचा राजा एकदम.
हे भगवाधारी साई म्युझिकल आली आहे परळचा राजा चरणी.
पहिला पहिला गणपती बघितला परत
मस्त एकदम भेटला आपल्याला दर्शन एकदम
सुखात आलो एकदम.
सुखात. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय मुंबईच्या राजाचं दर्शन करायला. गर्दी बघा, आता बघू लाईन कुठून स्टार्ट होते. मित्रांनो, दुसरा पास घेतलेला आहे, प्रवेशद्वाराच्या आता एंट्री केलेली आहे. आता बघू आपण मुंबईच्या राजाचं दर्शन करू फटाफट.
एवढा फेकायचा आहे. बोलली. हे आकाश साईडनी ये ना. बाप्पा नाही, आपण आले.
मित्रांनो, आपला सुंदर असा दर्शन झालेला आहे
बघ,
हा पावर मन एकदम, मूर्ती अशी आहे ना भाई, पुन्हा मन प्रसन्न झालं माहिती आहे.
मुंबईच्या राजाचा. एक नंबर मूर्ती आहे,
हे बघ, 50 रुपयाचे दोन याच्याकडून घेतले.
ज्यांना दर्शन नाही भेटत त्यांनी हे बघा,
तिकडनं पाय पडून घ्या,
क्लोज अप.
मस्त एकदम सुंदर असं दर्शन झालं आपलं, एकदम भारी मन असं भरून आला बाप्पाची मूर्ती बघून. एकदम
मूर्ती बघायची असेल तर मुंबईच्या राजाची बघायला या.
एक नंबर मूर्ती, मस्त एकदम. चला आपण पुढे अजून जाऊ अजून.
हा आकाश, मूर्ती बघायची.
बस झालं, चल. आहेत ना एवढे मित्र काढतात, चल काढ. हे तुझ्याकडून लवकर काढ. अरे गर्दी बघ मागे खूप आहे.
पावर आहे.
खूप सुंदर आहे एकदम.
दरवर्षी असते काढते.
हे बघा तेजुकायचा आपला प्रवेशद्वार.
ते सायलीलाची पालखी बसते.
एकदम मस्त दर्शन झालं. आपल्या ओमकार भावाला धन्यवाद, त्याने आपल्याला VIP दर्शन दिला. आता काला चौकीचा महागणपतीचं आपण दर्शन करतो.
निघालास का रे लगेच? अजून थोडे दिवस थांबणार आहे. तुझ्या येण्याने आत्ता कुठे आनंदाचे क्षण अनुभवले, लगेच निघालास आणि बघ डोळ्यात पाणी आले. आस लावून जातोस वर्षभर, असा का रे वागतोस? भक्तांच्या पडलेल्या चेहऱ्यावर जरा एक नजर वर करून बघतोस. बरं, आता निघालास आहेस तर हट्ट करणार नाही, पण एक सांगू, तू गेल्यावर आम्हाला वर्षभर करमणार नाही. वेडी वाकडी सेवा आमची गोड मानून घे, वाट पाहीन तुझी वर्षभर मी. बाप्पा पुढच्या वर्षी लवकर ये.
कसं वाटतं तुला?
अरे असं बोलतात ना की आपण इंस्टाग्राम वगैरे वगैरे रील्स वगैरे बघतो ना गणपती, तसा रिअल लाईफमध्ये गणपती कसा बघितलं एकदम असा मन प्रसन्न होतं पूर्ण.
प्रसन्न
ते रील्स आणि हे रिअल
रील्स आणि रिअल मध्ये
रील्स मध्ये आणि
मध्ये लय फरक आहे, येऊन बघा.
उंबरखडीचा राजा आपला भाऊ काढतोय व्हिडिओ. आपण दर्शन करून घेऊया. मूर्ती कशी आहे? मस्त ना एकदम
हे बघ, किती ड्रॉइंग आहे ना ते इंस्टाग्रामने बघितलेली मी एकदा, ते कोणतरी आर्टिस्ट आहे त्याने काढलेले.
ड्रॉइंग बनवलं, पण सुंदर अशी मूर्ती आहे एकदम, एकदम मस्त बनवलं.
बना देंगे.
अरे टायमिंग वर आहे, टायमिंग वर आहे.
अरे असा फिरतो ना घर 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 घर. उसके सामने से और एक गणपति आता है ना, वीडियो है ये आगे रहेगा, हर साल आता है.
देव आपल्या अवतीभोवतीच वावरत असतो, पण कुठल्या रूपात ते मात्र सांगता येत नाही. वारा दिसत नसला तरी असतो, तसा देव दिसत नसला तरी आपल्या सोबत कायम असतो. देव आहे हा विश्वास हीच देवाची प्रचिती.
मित्रांनो, आता सकाळचे 6:30 वाजलेत. आम्ही किती वाजता निघालो? 2 वाजता काहीतरी निघालो, 2-3 वाजता. आणि सकाळचे आता 6 वाजलेत. अजून आपण गणपती बघू. एक नंबर अशी मूर्ती आहे, खूप उंच आहे. मित्रांनो, आता ही एक मूर्ती आहे, ती 1 इंचाची आहे. त्यात आपण बघू कशी काय आहे. बाप्पाची मूर्ती 1 इंच.
त्याचं काम.
व्हेरी मच इज्जत का.
विघ्नेश कुठे गेला?
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो परळचा महाराजा बघा. परळच्या महाराजाची जी मूर्ती आहे ना, तो एक नंबर आहे. काय विघ्नेश?
तिची बॅलेन्सिंग.
बॅलन्सिंग एक नंबर आहे.
त्या मूर्तीची.
आम्ही तेच आधी बघणार होतो, पण आधी आम्ही बाकीचे बघितले. आता लास्ट आम्ही ते बघायला आलो गणपती. गर्दी तर आहे नाही, बॅलन्सिंग एक नंबर आहे. आपण ह्याच्यावर बघितलेला फोटोमध्ये, समोर समोर कधी बघितलं ना, फोटोमध्येच बघितलं. तर बघू, गर्दी तर आहे ना.
हॅलो.
टेकर, बॅलन्सिंग कशी होती मूर्तीची?
घेऊ दे ना पाठी. पावर अक्षरशः अशा डोळ्यात ना माझ्या ना अश्रू पडायला लागले.
एवढी बॅलन्सिंग.
त्यांनी मूर्तिकार हे कोणी याला माहिती आहे, कोणी बनवली मूर्तिकार, कोणी मूर्ती
सलीम शेख, सलीम शेखनी बनवली आहे बाय.
मित्रांनो, आता आम्ही चिंतामणीच्या दर्शनाला आलो, तर बघू कसा काय. आपल्या बाप्पाचं दर्शन झालं चिंतामणीचा.
काय मागू तुझ्याकडे? तुला सगळंच माहिती आहे. आई म्हणते तू आहेस म्हणून तुझ्या दारी आलोय.
तर मित्रांनो, आता आपण चिंतामणीचं दर्शन केलेलं आहे आणि मन एकदम भरून आलाय आपला, काय एकदम फुल आनंद आनंद वाटतंय.
डोळ्यातून अश्रू आले माझ्या डोळ्यातून अश्रू.
एक नंबर दर्शन झालं, चरण स्पर्श. तर काय असं तर बोलायला शब्द नाहीत, एवढे आनंद झाला आम्हाला.
मन भरलं. कसं माहितीये, असं हा कसं माहितीये, आता एवढी गर्दी असते ना, आता कोणी फॅमिली वगैरे असं किंवा मित्रांसोबत येतो, तसं लालबाग आणि चिंतामणीचं नावच ऐकलं ते सर्व पाठी राहतात की एवढी बाबा एवढी गर्दी असते, कसा घुसणार आपण.
ते लगेच आम्हाला दर्शन भेटला मस्त एकदम, काय धक्काबुक्की नाही तरी पण आम्हाला मस्त एकदम दर्शन भेटलं, एकदम
पण 2-3 वर्षानंतर आज फर्स्ट टाइम एवढा असा काय नाही. आणि मंडळ पण एकदम शांततेत सर्व घेत होतं, काय नाही मस्त झालं.
मस्त दर्शन झालं एकदम चांगलं. कधीच चरण स्पर्श नव्हता केलेला, ते आज मला भेटला.
सर्वांना एक एक आलं, एक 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 एक.
आज लय म्हणजे लय खुश आहे मी. आता लालबागचा राजा बघूया भेटतोय की नाही दर्शन.
लालबागचा राजा फक्त बाकी आहे बस.
आपला टिनटिन तर लय खुश आहे,
चल चल, झालं ना, चल चल. एक नंबर वाटतंय, मनाला प्रसन्न वाटतं आता. काल इकडंच असा उभा होतो, मग दर्शन भेटला नाही. आज आलो तर सकाळी सकाळी दर्शन भेटून गेला.
आज साई म्युझिकल आली म्हणून.
काय म्युझिकल ग्रुप आली आहे म्हणून
आज मन एकदम आनंद झालाय,
मन आनंद आनंद, लय आनंद होत आहे ना आता. भाऊ काय बोलू, मला स्वतःला नाही समजत आहे.
बोलायला शब्दच नाही.
बस चिंतामणीचं दर्शन झालं, लय मोठी गोष्ट आहे.
राजाचं दर्शन घ्यायला जातो आम्ही. प्रवेशद्वाराची तर एंट्री भेटली नाही, आता बघू किती वेळात दर्शन होतोय. इथं तर सर्व खाली आहे. बघू दर्शन होईल. काय विघ्नेश, गेल्या वर्षी किती गर्दी होती तिथं, आता तर कायच नाही. नशीब चांगलं आहे आपल्याला.
सगळे गणपतींचे दर्शन.
हा ना, सर्व खेतवाडी सकट चिंतामणी सर्व मोठे मोठे गणपतींचे दर्शन झाले आम्हाला, भेटले एकदम मस्त.
बाबा एवढं
लय खाली आहे मित्रांनो. फायनली आपल्याला बाप्पा दिसलेला आहे.
शेवटचं एक क्षण दिसावा, लालबागचा राजा दिसावा एकदा. आता तो चाललेला आहे, आता पुढल्या वर्षीच येणार आहे, तर त्यासाठी रात्रभर लोक जागे असतात आणि त्या मंडळातले कार्यकर्ते एवढे मेहनत करत असतात त्या गोष्टीसाठी की लोकांपर्यंत ती गोष्ट पोचावी व्यवस्थित, लोकांना दिसावा गणपती.
आपला नशीब एवढा चांगला आहे, आपल्याला 5 मिनिटात दर्शन भेटला.
दर्शन भेटला.
एवढा मन खुश झाला का सांगू शकत नाही. आम्हाला चरण स्पर्श करायचा होता पण नाही भेटला, कारण लाईन बंद केलेली. आम्ही चिंतामणी आणि लालबाग सोडून घरी जाणार होतो, पण काय माहिती आमच्या मनात काय आलं, आम्ही परत आलो आणि दर्शन आम्हाला भेटला दोन्ही बाप्पाचा.
बाप्पाच्या कृपेने आम्हाला दोघी दर्शन भेटले, चिंतामणी आणि लालबाग.
आणि आम्हाला सकाळपासून गाडी नव्हती भेटत, काय नव्हतं, पैसे नव्हते भेट, म्हणजे पैशांची व्यवस्था नव्हती झालेली, गाड्यांची नाही.
सगळ्या बाप्पांनी केलं जे बाप्पाला आता काय बोलू शकतो, आता मन एवढा हे होत आहे ना, काय बोलायला आहेच ना असं वाटतं.
काय बोलू, बाप्पाच्या कृपाने आम्हाला सर्व काय म्हणजे दर्शन बिर्शन भेटलं आणि परत गाडी बिडी सर्व व्यवस्था झाली आमची. आता बघू येतात ते कुठून.